नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या आवडीचा मेदू वडा कसा बनवायचा ते पाहणार आहे. त्याचबरोबर सोप्यात सोप्या पद्धतीने झटपट होणारं सांबर कसं तयार करायचं ते सुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर खोबऱ्याची चविष्ट चटणी कशी करायची ते सुद्धा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सोप्यात सोपी एकदम चवीला भन्नाट लागणारी khobryachi chatni अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता. त्याचबरोबर फक्त टोमॅटोचा वापर करून एकदम चवीला मस्त लागणारं सांबर कसं करायचं ते सुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सांबर करण्याची आज मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत दाखवलेली आहे. झटपट आणि चविष्ट सांबर तयार होतं. त्याचबरोबर वडे करण्यासाठी बऱ्याचशा टिप्स यामध्ये मी दिलेल्या आहे, त्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच होईल. नेहमीच आपल्याला प्रश्न पडत असतो की वडे तेलामध्ये फुटतील का, किंवा वडे तेलकट का होतात, किंवा वडे घट्ट का होतात. अशा खूप साऱ्या टिप्सची उत्तरं मी या रेसिपीमध्ये दिलेली आहेत. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेदू वडे करण्यासाठी आपल्याला 2 वाट्या उडदाची डाळ लागणार आहे आणि अर्धी वाटी तांदूळ लागणार आहेत. तर तांदूळ यामध्ये का घालायचं हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण प्रथम आपल्याला उडदाची डाळ भिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 6 तास आपल्याला ही उडदाची डाळ छान भिजवून घ्यायची आहे. तुम्ही रात्रभर भिजवून घेतली तरी काही हरकत नाही, पण 4 ते 5 तासामध्ये ही उडदाची डाळ छान भिजली जाते. त्यामुळे झटपट तुम्ही ही मेदूवडे बनवू शकता. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. पाणी घालून स्वच्छ 2 ते 3 वेळा आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतली. आता यामध्ये आपण भरपूर पाणी घालूयात, म्हणजेच डाळीच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 5 तास तरी आपण ही डाळ भिजवून घेऊया. आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने आणि झटपट सांबर तयार करत आहोत आणि थोडीशी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे त्याचं साहित्य आपण पाहूया. इथे मी 3 टोमॅटो थोडेसे मोठे कट करून घेतलेले आहेत. 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी तेल लागणार आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार, कढीपत्ता, थोडंसं गूळ, थोडीशी चिंच आणि लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी जिरे आणि मोहरी, थोडीशी हळद, सांबर मसाला आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता डायरेक्ट आपण कुकरमध्ये सांबारला फोडणी देऊया. प्रथम आपण कुकरमध्ये फोडणीसाठी तेल घालूयात. साधारण 3 चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
जिरे आणि मोहरी थोडीशी तडतडली की यामध्ये कढीपत्ता घालूया. आता यामध्ये लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालूया. गॅस आता आपल्याला थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. कोथिंबीर लसणाची पेस्ट थोडीशी परतून घेऊया. आता आपण यामध्ये थोडासा हिंग घालूया, त्याचबरोबर थोडीशी हळद घालूया. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो आपल्याला 1 मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान 1 मिनिटभर परतून घेतलं. आता आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आपण डायरेक्ट सगळे मसाले आणि सगळेच पदार्थ यामध्ये घालतोय, त्यामुळे नंतर घालायची काहीच गरज नाही. जेवढं लागेल तेवढं आत्ता घालून घ्या. यामध्ये मी लाल तिखट एक मोठा चमचा भरून घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये लाल तिखटाचा वापर करू शकता. आता आपण यामध्ये सांबर मसाला घालून घेऊया. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये सुकं खोबरं घालून घेऊया. हे पण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी 2 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. नंतर आपल्याला सांबर जर जास्तीचं करायचं असेल तर गरम पाणी आपण नंतर घालू शकतो. आता या पाण्याला आपण थोडंसं गरम करून घेऊया आणि नंतर आपण यामध्ये डाळी घालून घेऊया. यामध्ये मी मुगाची डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर गूळ घालायचा आहे आणि चिंच घालायची आहे. आता याला झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आणि नंतर एका पातेल्यामध्ये मी हे सांबर काढून घेतलेलं आहे आणि रवीने थोडंसं फिरवून हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय सांबर एकदम छान अशी डाळ बारीक झालेली आहे, त्याचबरोबर टोमॅटो सुद्धा मस्त असं बारीक झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेवढं सांबर करायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी घाला. आता यामध्ये मी आणखी थोडंसं गरम पाणी घालते, कारण मला आणखी सांबारची क्वांटिटी वाढवायचे आहे आणि त्याचबरोबर हे सांबर खूप घट्ट वाटतंय, त्यामुळे थोडंसं मी पातळ करून घेणार आहे. आता हे सांबर मी यामध्ये पाणी घातलं, आता यामध्ये कोथिंबीर घालूया आणि तुम्ही चव घेऊन पाहू शकता. मिठाचं किंवा तिखटाचं प्रमाण जर कमी जास्त असेल तर तुम्ही यामध्ये आणखी वाढवू शकता. आता या सांबरला आपण उकळी काढून घेऊया. सांबरला आपल्या छान उकळी आलेली आहे. यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी होतं म्हणून यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि इथे आपलं छान असं चटपटीत सांबर तयार झालेलं आहे. थोडीशी गोडसर, थोडीशी आंबट आणि थोडीशी तिखट अशी या सांबरला चव आहे, त्यामुळे एकदम मस्त सांबर तयार झालेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करूयात. झटपट सांबर आपलं तयार झालं. आता अशाच पद्धतीने झटपट khobryachi chatni तयार करून घेऊया. चटणी करण्यासाठी इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. एक वाटी डाळे घेतलेले आहेत, म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता, कमी अधिक. लहान मुलांसाठी करताय तर थोडीशी कमी वापरा किंवा मोठ्यांसाठी करताय तर थोडीशी जास्त वापरली तरी चालेल. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओलं खोबरं घालून घेऊया, त्याचबरोबर डाळे घालून घेऊया, कोथिंबीर आणि हिरवी मिरची सुद्धा घालून घेऊया. यामध्ये मी कोथिंबीरीचे देठ सुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळे या चटणीला चव खूप छान येते, त्यासाठी मी इथे देठाचा सुद्धा वापर करते आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि अर्ध्या लिंबाचा रस तुम्हाला हवा असेल तर यामध्ये तुम्ही अर्धी वाटी दही घातलं तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून याची छान अशी चटणी तयार करून घेऊया. चटणी आपली तयार झाली, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आता आपण तडका देऊया. तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये आपण जिरं घालूयात, एक मिरची आणि कढीपत्ता घालूया, त्याचबरोबर थोडासा हिंग घालूयात आणि हा तडका आपण या चटणीवरती घालूयात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त अशी चटपटीत आणि चविष्ट khobryachi chatni आपली तयार झालेली आहे. डाळ भिजत घालून जवळजवळ 5 तास झालेले आहेत आणि डाळ आपली छान भिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम डबल अशी डाळ फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि ही डाळ आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर पाणी थोडंसं कमी घाला आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. खूप ही बारीक याची पेस्ट करून घ्यायची नाही, थोडीशी जाडसर रवाळ अशी ही डाळ आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायची आहे. आणि आणखीन एक गोष्ट, ही डाळ थोडी थोडी घालून वाटून घ्या, म्हणजे ती पटकन वाटली जाते, कारण आपण ही डाळ कमीत कमी पाण्याचा वापर करून बारीक करून घेतो आहे, त्यामुळे थोडी थोडी डाळ घालून मिक्सरमध्ये ही वाटून घेऊयात.
तुम्ही पाहू शकताय याच डाळीतलं थोडंसं चमचाभर पाणी घातलं आणि परत परत फिरवून फिरवून ही डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. मधून मधून हलवून ही डाळ बारीक करून घ्या. अशी चमच्याने चमचा फिरवून मध्यभागी ही डाळ आणायची आणि परत परत फिरवून मिक्सरवरती ही बारीक करून घ्यायची. म्हणजे कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपण छान बारीक करून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकताय थोडीशी अधूनमधून थोडीशी रवाळ डाळ आहे. एकदम बारीक पेस्ट करू नका, नाहीतर वडे आतून घट्ट होतील. आता एका पसरट भांड्यामध्ये आपण ही डाळ काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपण सगळी डाळ बारीक करून घेऊया. इथे आपली सगळी डाळ वाटून झालेली आहे, पण ही अजून वड्यांसाठी तयार झालेली नाही. तर आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची आहे, तरच हे पीठ आपलं वड्यांसाठी तयार होईल. तर बऱ्याच वेळा काय होतं की वडे तेलकट होतात किंवा वडे तेलामध्ये फुटतात किंवा वडे असे मऊसूद होतात, वरून क्रिस्पीनेस येत नाही किंवा वडे घट्ट होतात, अशा बऱ्याच तक्रारी असतात. तर याचं सगळ्यांचं उत्तर मी आज इथे तुम्हाला देणार आहे. वडे तेलामध्ये का फुटतात, तर त्याचं कारण म्हणजे हे बॅटर छान फेटून घेणं. तर जेवढं छान हाताने हे बॅटर फेटून घ्याल तेवढे वडे आपले छान होतात आणि वडे तेलामध्ये अजिबात फुटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे पीठ जेव्हा बारीक करतो, डाळ जेव्हा बारीक करतो त्यावेळेस मिक्सरचं भांडं छोटं घ्यायचं आणि छोट्या भांड्यात केल्यामुळे कमी डाळ घेतल्यामुळे लगेच डाळ बारीक होते आणि न पाणी घालता सुद्धा डाळ बारीक होते. आणि न पाणी घालता कमीत कमी पाण्याचा वापर करून जर ही डाळ बारीक करून घेतली तर पीठ घट्ट होतं आणि त्यामुळे ते वडे अजिबात तेल पित नाहीत, छान अगदी खुसखुशीत होतात. दुसरी गोष्ट म्हणजे हे पीठ जेव्हा तुम्ही बारीक करता, त्यामध्ये पाण्याचा वापर करता त्यावेळेस ती खूप अशी बारीक होते, त्यामुळे थोडीशी रवाळ ठेवा, म्हणजे आतून वडे घट्ट होणार नाहीत तर खुसखुशीत जाळीदार वडे तयार होतील. तिसरं म्हणजे आपण या डाळीमध्ये तांदूळ भिजत घालून नंतर यामध्ये घातलेले आहे, बारीक केलेले आहेत. बरेच जण काय करतात, वरून तांदळाची पिठी घालतात, त्यामुळे वडे आतून कचकच लागण्याची शक्यता आहे. आपण यामध्ये तांदूळ भिजवून घातल्यामुळे वडे आतून छान खुसखुशीत होतात आणि वरून मात्र छान कुरकुरीत होतात, त्यामुळे जाळीदार सुद्धा होतात. त्यामुळे तांदूळ भिजवून नंतर यामध्ये घाला. या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमचे वडे एकदम परफेक्ट होतील. तर आता हे जे पीठ आहे हे आपण हाताने छान फेटून घेऊयात. चमच्याने किंवा विस्कने न फेटता हे पीठ हाताने व्यवस्थित फेटून घ्या, म्हणजे एकदम छान असं पीठ आपलं तयार होईल.
एक 7-8 मिनिटे छान असं हे पीठ मी फेटून घेतलंय. एकदम असं हलकं फुलकं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि यामध्ये खूप सारा एअर भरलेला आहे, त्यामुळे अगदीच वडे आपले हलके फुलके. आणि पहिली गोष्ट म्हणजे हे पीठ असं फेटून घेतल्यामुळे वडे अजिबात तेलात फुटत नाहीत. तर वड्यांसाठी पीठ तयार आहे की नाही ते कसं पाहायचं, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि तुम्ही पाहू शकता पीठ वरच्या बाजूला आलेलं आहे. तर हे एकदम परफेक्ट वड्यांसाठीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. पण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. यामध्ये मी फक्त मिठाचा वापर करते आणि प्लेन वडे करून घेणार आहे. तुम्हाला जर यामध्ये आलं जिरं असं काही आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालून वडे तयार करू शकता. आता हे परत छान मिक्स करून घेऊया. इथे आपलं वड्यांसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे तयार करून घेऊया. वडे तळण्यासाठी इथे मी नॉर्मल तेल गरम करून घेतलेलं आहे. खूप कडकडीत गरम तेल करू नका, नाहीतर वडे वरून फक्त तळले जातील आणि आतून मात्र तसेच घट्ट आणि कच्चे राहतील. तर वडे कसे तेलामध्ये सोडायचे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यात असा पूर्ण हात बुडवायचा आहे आणि असा याचा एक गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा. पाण्यात हात बुडवल्यामुळे अजिबात हाताला पीठ चिकटत नाही आणि असं गोल आकार देऊन याला मध्यभागी असं वेज पाडायचं आहे आणि असं तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. सुरुवातीला तेलामध्ये सोडल्यानंतर वडे असे वाकडे तिकडे दिसतात, पण जेव्हा ते तळतात तेव्हा त्याला असा छान गोलाकार येतो. त्यामुळे तुम्ही कसेही तेलामध्ये वडे सोडले तर छान गोलाकार होतात. तुम्हाला जर असं जमत नसेल, एखादी प्लेट किंवा वाटी घेऊन तुम्ही त्याच्यावरती वडे करा आणि अलगद अशी प्लेट उलटी करून तेलामध्ये सोडा, म्हणजे व्यवस्थित अगदी गोल गरगरीत वडे तयार होतील. आणि गॅस आता आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती खरपूस वडे हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता थोडा वेळ तळले की वडे लगेच वरती येतात. याचा अर्थ आपले वड्याचं एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. एकदम हलके फुलके आणि जाळीदार असे वडे आपले तयार होणार आहेत. तर इथे मी तुम्हाला आणखी एक टीप देईन, वडे तळताना कधीही स्टीलच्या कढईचा वापर करू नका. लोखंडी किंवा अशी हँडेलियमची कढई वापरा, म्हणजे ती जाड असते आणि त्यामुळे तेल खूप जास्तीच गरम होत नाही, त्यामुळे वडे सुद्धा छान तळले जातात. तर आता आपण हे वडे छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस असा वड्यांना रंग आलेला आहे. आता आपण हे वडे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त रंग आलेला आहे, एकदम मस्त असे वडे आपले तयार झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे वडे सुद्धा करून घेऊया.
वरून एकदम क्रिस्पी आणि आतून जाळीदार आणि मऊसूत असे वडे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे वडे तयार झालेले आहेत. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. वरून एकदम क्रिस्पी झालेला आहे आणि अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाहीत आणि आतून तुम्ही पाहू शकताय छान असे खुसखुशीत झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. प्रत्येक टिप्स जर तुम्ही फॉलो केली तर तुमचे वडे सुद्धा एकदम खमंग आणि खुसखुशीत होतील. त्याचबरोबर झटपट होणारं सांबर सुद्धा तयार आहे आणि झटपट होणारी खोबऱ्याची चविष्ट चटणी सुद्धा तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.